आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सारडा सर्कल येथे सापळा रचत मदिना चौकात राहणारे मातृछाया अपार्टमेंटजवळ मोहम्मद माजिद सुफियान खान यास ताब्यात घेतले. गोपनीय माहितीवरून त्याच्या घरची घरझडती घेतली असता घरझडतीमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे सोळा रुपये किमतीचा विमल पान मसाला, राजनिवास पान मसाला व सुगंधित तंबाखूचे पाकिटे हा ऐवज मिळून आला. पुढील कारवाई कामे मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्याकडे वर्ग करण्यात आले. सदरची कामगिरी P S I Ajay Pagare, Rajendra Ghumare, Gulab Sonar, Sanjay Sanap, Chandrakant Gawali, Valmik Chavan, Prakash Mahajan, Sunil Aher, Atul Patil, Parveen Wankhede आदींनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.